शिखर बँकेच्या तक्रारीनंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijit Patil यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी चेअरमन Bhagirath Bhalke यांच्यावर निशाणा साधला होता. यावर आज भगीरथ यांनी पत्रकार परिषद घेऊन Abhijit Patil यांच्यावर पलटवार करत गंभीर आरोप केले आहेत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील कर्ज न फेडता कारखान्यावरील कर्जांचा डोंगर आणखी वाढवून हा साखर कारखाना लिलावात काढून तो स्वतःच विकत घेण्याचा अभिजित पाटलांचा कुटील डाव असल्याचा खळबळजनक आरोप भगिरथ भालके यांनी केलाय.
काल विद्यमान चेअरमननी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये दातांत आणि खोटे त्या ठिकाणी आरोप करण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं, त्याच्या बाबतीत खुलासा म्हणून आजची पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलं. आपण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळीच असेल किंवा आता काल दोन ते तीन दिवस झालं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि एम एस सी बँकेचे प्रशासक आणि संबंधित सर्व अधिकारी ह्यांचा जो चाललेला नौटंकीपणा सर्व त्या ठिकाणी बसून चर्चा करून नौटंकी करून कारवाई करायचं पत्र त्या ठिकाणी गुन्हा चारशे वीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल करायचं पत्र हे संपूर्णपणे त्या ठिकाणी नौटंकी आहे. आणि या नौटंकीचं आणि त्यांच्या चुकीच्या चाललेल्या कार्यपद्धतीचा कोणावरती तरी आरोप आणि प्रत्यारोप करून त्या ठिकाणी खापर फोडायचा प्रकार कालच्या पत्रकार परिषदेत त्या ठिकाणी झाला. सर्वप्रथम संतोष सुळेच्या अनुषंगानं दिलेला अर्ज आणि त्या अर्जाच्या अनुषंगानं त्याच्या पाठीमागं भगीरथ भालके आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. मी खुलासा करत असताना संतोष सुळे हा आमच्या माझ्या वडिलांच्या पासून आमच्यासोबत काम करणारा सहकारी आहे, हे संबंधित तालुक्याला संपूर्ण त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु तुम्ही जो त्या ठिकाणी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अर्ज दाखवला तो काय आहे हे पत्रकार बंधूंनी देखील त्या ठिकाणी तपासून बघायला हवा होता की तो तक्रार त्या ठिकाणी तो अर्ज होता. या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत तक्रार केली, कुठली कारवाई करा, कोणत्या अनुषंगानं याच्यावरती कारवाई करा म्हणून अशा पद्धतीचा कोणताही अर्ज संतोष सुळेचा नव्हता. हे कर्ज जे घेतलेलं कर्ज आहे, जे एम एस सी बँकेनं मूळ त्या ठिकाणी या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सध्याची दिलेली जर नोटीस बघितली तर त्या जुन्या कर्जाचा कुठेही तुम्ही त्या ठिकाणी बघितलं वाचल्यास उल्लेख नाही. सोन गेल्या वर्षीचा त्या ठिकाणी बावीस तेवीस आणि सध्या सुरू असलेल्या तेवीस चोवीस या गळीत हंगामामध्ये उत्पादित झालेली साखरपोती, या साखरपोत्यावरती एम एस सी बँकेचं जे टॅगिंग आहे ती तुमच्याकडून टॅगिंग आलं नसल्यामुळे ही तुमच्याकडे कारवाई करत आहोत म्हणूनच ते टॅग आशयाचं पत्र आहे. आणि म्हणून मी चेअरमन असताना म्हणजे नानांच्या कार्यकाळात सन दोन हजार वीस एकवीसचा गळीत हंगाम सुरू झाला आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला अचानकपणे नानांचं आपल्यातून त्या ठिकाणी निधन झाल्यामुळं ज्यावेळी मी वीस डिसेंबरला वीस डिसेंबर दोन हजार वीसला मी त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झालो, त्यानंतर तो गळीत हंगाम तीन लाख पाच हजार टनाचा गळीत हंगाम त्या दरम्यान पार पडला आणि दोन लाख पासष्ट हजार बॅगिंगच्या पोटी ज्यावेळी आम्ही दोन लाख पासष्ट हजार बॅगिंग साखरपोती विक्री करत होतो त्यावेळी या एम एस सी बँकेला साधारणतः एकवीस कोटी ऐंशी लाख रुपयाचं टॅगिंग मी माझ्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात भरलं आणि जवळजवळ साडेसात ते आठ कोटी रुपयाची जी वीज विक्री केली त्या वीज विक्रीचं बिल देखील एम एस सी बँकेला त्या दरम्यान भरलं. आणि म्हणून वेळोवेळी जुन्याचं दाखलं देऊन जुन्यानी केलं जुन्यानी केलं जुन्यानी काय केलं, आम्ही त्या ठिकाणी कार्यकाळात काम करत असताना जे हे आज पाप केलं म्हणून सांगतायत, एकीकडं पाप केलं म्हणून सांगत असताना आपण सगळ्यांनी बघितलंय, आपल्या माध्यमातून भाषणाच्या माध्यमातून त्यांनी वेळोवेळी सांगितलंय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी याच विद्यमान चेअरमननी आमच्यावरती आरोप करताना सांगितलं होतं की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती भंगार देखील राहिलं नाही म्हणून त्या ठिकाणचा आरोप आमच्यावरती त्या दरम्यान झाला. मात्र त्या कारखान्याच्या निवडणूक संपल्यानंतर गेल्या वर्षीचा गळीत हंगाम आणि आज सध्या चालू असलेला जवळजवळ साडेपाच लाख लाख टनाच्या वरती गळीत त्या ठिकाणी झालेला आहे. हे दोन गळीत हंगाम करत असताना एक रुपयाचा नट देखील या विद्यमान चेअरमनने त्या ठिकाणी घेत नवीन बसवलेला नाही किंवा त्या ठिकाणी कुठला उभा केलेला नाही. आणि म्हणून एकीकडं तुम्ही भंगार देखील राहिलं नाही म्हणून आरोप त्या दरम्यान करत असताना गेल्या वर्षीचा सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग आणि जवळजवळ आता साडेपाच लाख टनाच्या वर डेली साडेसात ते आठ हजार त्या ठिकाणी ॲव्हरेजने हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालतोय. हे कुणी त्या ठिकाणी त्या दोन हजार पंधरा सोळाला केलेलं एक्सपान्शन जे वन मिल टेंडम साडेसात हजार टनाची जी केलेली मिल आहे, त्यानंतर तीस मेगावॅटचं को जनरेशन आहे, हे सगळं जुन्यानी केलं म्हणून तुम्ही आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळीत त्या ठिकाणी पार पाडू शकताय, दिवसाला आठ हजार टनानं क्रशिंग करू शकताय. आणि म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या दिश दिशाभूल आणि अफवा पसरवण्याचं काम फक्त आणि फक्त स्वतःचा नाकर्तेपणा, स्वतःचं त्या ठिकाणी कर्तृत्व झाकण्यासाठी दुसऱ्यावरती आरोप करण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून इथला सभासद सुज्ञ आहे. मी सर्वप्रथम सुरुवात करत असतानाच सांगितलं होतं की विद्यमान चेअरमन आणि एम एस सी बँकेचे प्रशासक आणि अधिकारी यांच्या संगनमतानं चालू असलेला हा आजचा त्या ठिकाणी हा गुन्ह्याचा, नोटिसींचा हा चाललेला खेळ आहे. कारण कोणतंही कर्ज आणि त्या ठिकाणी मुदलाची रक्कम जर भरली गेली नाही तर कालांतरानं बँक काय करणार आहे हे सांगायची त्या ठिकाणी कोणालाही नव्याने गरज नाही. कारण जर ती तुम्ही रक्कम भरली गेली नाही तर त्या ठिकाणी या साखर कारखान्याचा लिलाव करण्याचा डाव त्या विद्यमान चेअरमनचा त्या ठिकाणी आहे. आणि अशाच पद्धतीचं अनेक गेल्या पाच सात वर्षापूर्वीचे जे प्रकार आहेत की सहकारी साखर कारखाने बंद पाडायचे आणि ते त्या ठिकाणी अशा खाजगी लोकांनी घशात घालायचे, जे संगनमतानं चालू असलेला खेळ तो आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत आहे. कारण गेल्या वर्षीचा सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग झाल्यानंतर जे आज माझ्यावरती काल आरोप केला की नानांचं स्वप्न होतं परंतु नानांचा चिरंजीव त्या ठिकाणी बंद पाडावा म्हणून त्या ठिकाणी पुढे आहेत, परंतु गेल्या वर्षीचा गळीत हंगाम पार पडत असताना आमच्याकडे सगळी त्या त्यातली माहिती होती. सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग झाल्यानंतर जवळजवळ एम एस सी बीचे सतरा कोटीहून अधिक युनिट म्हणजे सतरा कोटीच्या वरती रक्कम त्या ठिकाणी एम एस सी बीला विक्री केलेली असताना देखील जवळजवळ एम एस सी बँकेला Bhagirath Bhalke चेअरमन असताना एका क्विंटल पोत्यामागं म्हणजे शंभर किलो मागं आठशे रुपये tagging M S C bank त्या दरम्यान घेतल्याशिवाय साखरेचं पोतं गोडाऊनच्या बाहेर देखील जाऊ देत नव्हतं. मात्र तुम्ही सात लाख पोती फक्त आणि फक्त अठरा लाख रुपये एम एस सी बँकेला त्या ठिकाणी भरलेले आहेत. बाकीची कोणतीही रक्कम त्या दरम्यान एम एस सी बँकेला भरलेली नाही. आणि अठरा लाख अठरा सतरा कोटी त्र्याण्णव लाखाचं जे एम एस सी बीचं झालेलं बिल आहे त्या बिलाच्या पैकी जे एस्क्रो अकाउंट असतं, जे कर्ज घेत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने एम एस सी बँकेकडून कर्ज घेतलं, त्या कर्जाच्या पोटी जे एस्क्रो अकाउंट असतं म्हणजे एम एस सी बीतून आपल्या साधारणतः विजेमधून जे त्या ठिकाणी तयार झालेल्या युनिट प्रती येणारी रक्कम आहे ती एम एस सी बँकेच्या खात्यात जायला पाहिजे होती. मात्र तसं न करता विद्यमान चेअरमननी एम एस सी बँकेच्या प्रशासकाला आणि अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी हाताशी धरून परस्पर ते प्रकरण त्या ठिकाणी परस्पर ती रक्कम त्या ठिकाणी वेगवेगळ्या अकाउंटमध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून गेल्या वर्षी हे सगळं आम्ही बघितलं, परंतु कोणत्याही त्या ठिकाणी अडवणूक करायची नाही, हे संस्था चालली पाहिजे. मात्र गेल्या वर्षीच्या गळीत हंगामापोटी रक्कम भरली नाही. आजचा साडेपाच लाख टनाचा गळीत हंगाम देखील पार पडून देखील एक रकमेची त्या एक रुपयाची रक्कम अद्यापर्यंत सुद्धा एम एस सी बँकेला न देता हा कारखाना सुरू आहे. आणि मग ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची कशाकडे वाटचाल आहे, तर ही वाटचाल एवढ्यासाठीच आहे की येणाऱ्या काही काळात त्या ठिकाणी ह्या पद्धतीच्या अशा नोटिसा दाखवायच्या आणि या कारखान्याचा लिलाव काढून ह्याच विद्यमान चेअरमनची एखादी संस्था त्या ठिकाणी पुढे येऊन त्या सहकारी साखर कारखाना बंद पाडून घशात घालायचा डाव ह्या विद्यमान चेअरमनचा आहे. मात्र याला कोणतरी आडवं येईल म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना ज्या आम्ही तक्रार केली म्हणून त्या ठिकाणी सांगत आहेत.